नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समासातील दुसरा प्रकार पाहूया, तत्पुरुष समास. तर ह्या तत्पुरुष समासाचे मुख्य दोन प्रकार पडतात आणि ते म्हणजे एक आहे व्याधिकरण तत्पुरुष समास, ज्याला विभक्ती तत्पुरुष समास असेही म्हटले जाते, आणि दुसरा आहे समानाधिकरण तत्पुरुष समास, त्याला कर्मधारय समास असेही म्हटले जाते. तर बघा, व्याधिकरण तत्पुरुष समास म्हणजेच काय म्हटलं मी, विभक्ती तत्पुरुष समास, आणि याचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. तर बघा, कोणत्या विभक्तीचा प्रत्यय जोडला गेला त्यावरून त्या समासाला काय दिले आहे, तत्पुरुष समासाला नाव दिलेले असते. तर पहा, प्रथम आहे द्वितीय तत्पुरुष समास, तृतीय तत्पुरुष समास, चतुर्थी तत्पुरुष समास, पंचमी तत्पुरुष समास, षष्ठी तत्पुरुष समास आणि सप्तमी तत्पुरुष समास. हे झाले ज्या विभक्तीतील प्रत्यय जोडले गेले त्यावरून आलेले प्रकार. त्यानंतर याच्यातच येतो आलुक तत्पुरुष समास, नत्र तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास आणि उभयविध तत्पुरुष समास. तर आपण याची उदाहरणे घेतली की आपल्याला हे लगेच लक्षात येईल. तर पहा, आपण याची उदाहरणे पाहूयात. पहा, द्वितीय विभक्तीची उदाहरणे: दुःख प्राप्त, दुःखाला प्राप्त, कृष्णाश्रित, कृष्णाला आश्रित, देशगत, देशाला आगत. दुसरा प्रकार कोणता आहे? तृतीय विभक्ती तत्पुरुष समास. तर या ठिकाणी तृतीय विभक्तीचे प्रत्यय लावून विग्रह केला जातो. भक्तिवश, भक्तीने वश, तोंडपाठ, तोंडाने पाठ, दर्यार्ध, दयेने अर्ध. अशा प्रकारे ही तृतीय विभक्तीची उदाहरणे आहेत. पहा, त्यानंतर पाहूया चतुर्थी तत्पुरुष समास. क्रीडांगण, क्रीडेसाठी अंगण, गायरान, गायीसाठी रान, पोळपाट, पोळीसाठी पाट, ठ पाहिजे तिथं, वाट खर्च, वाटेसाठी खर्च, मेंढवाडा, मेंढ्यांसाठी वाडा. अशा प्रकारे चतुर्थी तत्पुरुष समासाची अनेक उदाहरणे इथं दिलेली आहेत. पहा, त्यानंतर येतो पंचमी तत्पुरुष समास. पंचमी तत्पुरुष समासमध्ये ऋणमुक्त, ऋणातून मुक्त, सेवानिवृत्त, सेवेतून निवृत्त, गर्भश्रीमंत, गर्भापासून श्रीमंत, जातीभ्रष्ट, जातीपासून भ्रष्ट, चोरभय, चोरापासून भय, जन्मखोड, जन्मापासून खोड, लंगोटी मित्र, लंगोटी घालत अस असल्यापासूनचा मित्र. म्हणजे अशा प्रकारे हे काय आहेत पहा, पंचमी तत्पुरुष समासाची उदाहरणे आहेत. आता आपण षष्ठी तत्पुरुष समासाची उदाहरणे पाहूयात. राजपुत्र राजाचा पुत्र, देवपूजा देवाची पूजा, राजवाडा राजाचा वाडा, घोडदौड घोड्याची दौड, लक्ष्मीकांत लक्ष्मीचा कांत, धर्मवेड धर्माचे वेड, आमराई आंब्याची राई, भूपती भूचा पती, विद्याभ्यास विद्येचा अभ्यास. त्यानंतर येतो सप्तमी विभक्ती तत्पुरुष समास. घर जावई घरातील जावई, स्वर्गवास स्वर्गात वास, पोटशूळ पोटातील शूळ, वनभोजन वनातील भोजन, कुपमंडूक कुपातील मंडूक, घरधंदा घरातील धंदा, कलाकुशल कलेतील कुशल, पान कोंबडा पाण्यातील कोंबडा. अशा प्रकारे आपण हे काय झाले विभक्ती तत्पुरुष समासाच्या उदाहरणे पाहिली. तर त्यातील तर पहा, हा जो व्याधिकरण तत्पुरुष समास आहे त्याला ज्याला विभक्ती तत्पुरुष समास असेही म्हटले जाते, त्यातील आपण पहिले जे सात प्रकार आहेत त्याची उदाहरणे पाहिले. आता आपण पाहूया यातीलच एक आणखीन एक प्रकार अलुक तत्पुरुष समास, आणि त्यानंतर पाहूयात नत्र तत्पुरुष समास, त्यानंतर उपपद तत्पुरुष समास व शेवटी उभयविध तत्पुरुष समास. त्याची उदाहरणे पाहूयात. तर आलुक तत्पुरुष समास म्हणजे काय, तर ज्या विभक्ती तत्पुरुष समासात पूर्वपदाच्या विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही. आलुक म्हणजे काय, लोप न होणे. तर त्या विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही अशा समासाला अलुक तत्पुरुष समास असे म्हणतात. आलुक तत्पुरुष समासाची संस्कृतमधील ही आपण उदाहरणे पाहूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल. अग्रेसर, युधिष्ठिर, पंक पंकेरुह, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, सर्जित. तर पहा, वरील प्रत्येक उदाहरणात अधोरेखित केलेली पहिल्या पदातील शब्दाची संस्कृतमधील सप्तमी विभक्तीची रूपे न गाळता तशीच राहिलेली आहेत. म्हणजे इथं त्या विभक्ती प्रत्ययाचा काय झालेला नाही, लोप झालेला नाही. पहा, अग्रेसर, युधिष्ठिर यासारख्या पदा समासिक शब्दामध्ये बघा पहिल्या पदाची विभक्ती कायम राहिलेली दिसते. आता अग्रेचं अग्र, अग्रे ही अग्रची सप्तमी आहे, तर युधिष्ठिरमध्ये युधी ही युधची सप्तमी आहे, तर त्यांच्यात बदल झालेला नाही, तो काय तो तसाच शब्द येतो, लोप न होता येतो, त्याला म्हणायचं आलुक तत्पुरुष समास. तिसरे उदाहरण बघा, ते काय आहे, पंकेरुह. पंके म्हणजे चिखलात, रुह म्हणजे वाढते कमळ, तर चिखलात वाढते कमळ, तर काय ते पंके रुह. तर इथं काय झालेलं आहे की त्याच्या सप्तमीत बदल झालेला नाही, तो आहे तसा आलेला आहे, म्हणून काय म्हणायचं त्याला आलुक तत्पुरुष समास. आता सर सरसीज, सरसीज म्हणजे सरोवरात जन्मरा जन्मणारे काय कमळ, सरोवरात जन्मणारे कमळ, तर सरसीज, तर काय म्हणतात त्याला की त्याच्यामध्ये तई आ तई आ तर हे काय आहेत? सप्तमीचे विभक्ती प्रत्यय आहेत आणि त्याच्यात बदल न होता ते जसेच्या तसे तिथे काय झालेले आहेत, आलेले आहेत, म्हणून त्याला म्हणायचं आलुक तत्पुरुष समास. त्यानंतरचा समास आहे, आत ह्याच्यातील आपण ही काय पाहिलेली संस्कृतमधील उदाहरणे पाहिली. पहिल्यांदा आपण ह्याची मराठीतील उदाहरणे पाहूया. पहा, तोंडी लावणे, मळेकरी, पहारेकरी, गळे पाक सॉरी गळे काप, पाक पाखरे विख्या ही काय आहेत? या समासाची मराठीतील उदाहरणे आहेत. पुढील प्रकार पाहूया, उपपद तत्पुरुष किंवा कृदंत तत्पुरुष समास. तर ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असून ते पद धातुसाधित किंवा कृदंत असते अशा समासाला दुसरे अशा समासाला काय म्हणतात? कृदंत तत्पुरुष समास असे म्हणतात. तर पहा, पंकज, पंकज म्हणजे काय? चिखलात जन्मणारे. जलद, जल देणारे. ग्रंथकार, ग्रंथ करणारा. मार्गस्थ, मागी मार्गात राहणारा. द्विज, दोनदा जन्मणारा. शेषशायी, सापावर निजणारा. अशाच प्रकारची आणखीन काही उदाहरणे बघा. कुंभकार, पाथस्थ, विहग, देशस्थ, मनुज, नृप, सुरवत, पयोद. त्याचप्रमाणे खग, नभ, सुज्ञ, कृतघ्न. याचप्रमाणे आणखीन काही उदाहरणे मी तुम्हाला सांगते. अनुज, अग्रज, द्विज, अंडज ही सुद्धा काय आहेत? या समासाची उदाहरणे आहेत. या समासाची आणखीन उदाहरणे पहा म्हणजे कुठली पहा, शेतकरी, कामकरी, लाच खाऊ, आग लाव्या, भाजी विक्या, वाटसरू. आता पुढील प्रकार पाहूया आपण, उभय तत्पुरुष समास. पंकेरुह, सर आणि काय सरसीज यासारख्या संस्कृत सामासिक शब्दामध्ये तर मळेकरी, पहारेकरी, गळे कापू, पाखरे विक्या यासारख्या मराठी सामासिक शब्दामध्ये पहिल्या पदातील विभक्ती प्रत्ययाचा लोप झालेला दिसत नाही. तसेच या प्रत्येक शब्दातील आलुक तत्पुरुष समास तसेच सॉरी बघा ह्या प्रत्येक शब्दातील दुसरे पद हे धातुसाधित आहे, म्हणून या शब्दाचा समावेश आलुक तत्पुरुष समास तसेच उपपद तत्पुरुष समास या दोन्ही समासामध्ये होतो. म्हणून या सामासिक शब्दांना उभय तत्पुरुष समासाची उदाहरणे मानली जातात आणि यालाच उभय तत्पुरुष समास असेही म्हणतात. तर पहा, उदाहरणे कशी होणार, तर शेतकरी, कामकरी, लाच खाऊ, आग लाव्या, मळेकरी, तसेच पंकेरुह, सर्जी, सर सरसीज, तर ही सारखी ही काय आहेत? उभयविध तत्पुरुष समासाची उदाहरणे आहेत. त्यानंतर आपण पाहूया नत्र तत्पुरुष समास. पहा इथं नत्र तत्पुरुष समास पाहूयात.
ज्या समासातील पहिले पद नकारार्थी असते त्यास नत्र तत्पुरुष समास असे म्हणतात. या समासातील दुसरे पद महत्व महत्त्वाचे असून पहिले पद शक्यता शक्यतो अ, अन, न, ना, नी, बे, गैर यासारखे अभाव किंवा निषेध दर्शवणारे असते, म्हणजेच पहिले पद नकारार्थी असते, त्याला नत्र तत्पुरुष समास असे म्हणतात. चला तर उदाहरणे पाहूया. अपुरा, अयोग्य, अनादर, अनाचार, अन्याय, अहिंसा, नापसंत, नास्तिक, नाईलाज, नाउमेद, निरोगी, नपुसंक, बेडर, गैरहजर ही नत्र तत्पुरुष समासाची उदाहरणे आहेत. अशा प्रकारे आज आपण तत्पुरुष समासाचा पहिला प्रकार व्याधिकरण तत्पुरुष समास म्हणजेच विभक्ती तत्पुरुष समासाचे सर्व प्रकार इथं अभ्यासले आहेत. तर कोणकोणते होते बघा. विभक्ती प्रत्ययामधून द्वितीय द्वितीयापासून सप्तमीपर्यंतचे प्रकार, त्यानंतर आलुक तत्पुरुष समास, नत्र तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास व उभयविध तत्पुरुष समास. आता आपण तत्पुरुष समासाचा दुसरा प्रकार कुठला? समा समानाधिकरण तत्पुरुष समास, ज्यालाच कर्मधारय समास असेही म्हणतात, त्याची उदाहरणे पाहूयात. आता हा समानाधिकरण तत्पुरुष समास म्हणजेच कर्मधारय समास ओळखण्याची काही लक्षणे आहेत, ती आपण पाहूयात. तर पहा, ज्या तत्पुरुष समासातील म्हणजे काय, दोन्ही पदे एकाच विभक्तीत असतात. नंतर दुसरं आहे पहिले पद विशेषण असून दुसरे पद नाम असते, म्हणजेच त्या दोन्ही पदातील संबंध विशेषण व विशेष्य असा असतो. किंवा तिसरे आहे त्या दोन्ही पदातील संबंध उपमान व उपमेय असा असतो, त्या समासाला कर्मधारय समास असे म्हणतात. आता आपण ह्या कर्मधारय समासाची उदाहरणे इथं पाहूयात. तर पहा, महादेव महान असा देव, घनश्याम घनासारखा श्याम, रक्तचंदन रक्तासारखे चंदन, मुखकमल मुख हेच कमल, चंद्रमुख चंद्रासारखे मुख. अशा प्रकारे ते विविध काय दिलेले आहेत उदाहरणे कर्मधारय समासाची इथं मी दिलेली आहेत. पहा, ह्या कर्मधारय समासामध्ये दुसरे दोन प्रकार पडतात, ते म्हणजे द्विगु कर्मधारय समास आणि मध्यमपदलोपी कर्मधारय समास. तर ह्या द्विगु द्विगु समासाला संख्यापूर्वपद कर्मधारय समास असेही म्हणतात. तर कसे पहा, तर ज्या कर्मधारय समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व त्या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा अर्थ दर्शवला जातो तेव्हा त्यास द्विगु समास असे म्हणतात. पहिला शब्द काय असतो? संख्या विशेषण, संख्यावाचक असतो.
उदाहरणार्थ पंचवटी म्हणजे पाच वटांचा समूह, पंच, नवरात्र नवरात्रींचा समूह, अशा प्रकारे तिथं संख्या विशेषण असते. तर पहा, द्विगु समासात आणखीन बघा, सामासिक शब्दातील दोन्ही पदांचा संबंध विशेषण व विशेष्य असाच असतो, म्हणजेच तो कर्मधारय समासाचा प्रकार आहे. नंतर काय, सामासिक शब्दातील पहिले पद विशेषणाचा इतर कोणताही प्रकार नसून ते संख्या विशेषणच असते. तसेच या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा अर्थ दर्शवला जातो. आणि चौथं म्हणजे विशेष म्हणजे हा समास नेहमी एकवचनीय असतो, त्याला काय म्हणतात, द्विगु समास. आणि आता आपण त्याची उदाहरणे पाहूया. पंचवटी पाच वडांचा समूह, नवरात्र नवरात्रींचा समूह, चातुर्मास चार महिन्यांचा समूह, त्रिभुवन तीन भुवनांचा समूह. अशा प्रकारे विविध उदाहरणे इथं नोंद आहेत. तर पहा, द्विगु समासातील पहिले पद नेहमी संख्या विशेषण असते, म्हण-, म्हणजे संख्या दर्शवते, म्हणून या समासाला संख्यापूर्वपद कर्मधारय समास असेही म्हणतात. याची नोंद तुम्ही घ्या. त्यानंतर आपण पाहूया मध्यम पदलोपी कर्मधारय समास. यालाच लुप्तपद कर्मधारय समास असेही म्हणतात. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध दाखवणारी मधली काही पदे लोप करावी लागतात त्या समासाला मध्यम पदलोपी समास असे म्हणतात. या सामासिक शब्दाचा विग्रह करताना युक्त, द्वारा, पुरता, असलेला यासारखी गाळलेली पदे घालावी लागतात, म्हणून याला लुप्तपद कर्मधारय समास असेही म्हणतात. उदाहरणे पहा. कांदे पोहे. कांदे पोहे म्हणजे काय? कांदे घालून तयार केलेले पोहे. साखर भात, साखर घालून तयार केलेला भात. नात सून, नातवाची बायको या नात्याने सून. अशा प्रकारे ही काय आहेत पहा, मध्यम पदलोपी समासाची खूप सारी उदाहरणे. अशा प्रकारे आज आपण तत्पुरुष समास व त्याचे प्रकार अभ्यासलो आहोत. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समासाचा तिसरा प्रकार द्वंद्व समास अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असेल असाल तर काय करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब ठेवा, सॉरी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळेल. आणि माझ्या व्हिडिओचा जर तुम्हाला थोडा जरी, अ, काय होत असेल, उपयोग होत असेल, माझ्या व्हिडिओपासून तुम्हाला जर मदत मिळत असेल तर नक्की नक्की तुम्ही तर लाईक करा व्हिडिओला. Thank you.